पारनेरमध्ये बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसची महाराष्ट्र गौरव रथयात्रा, मंत्री माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, अनिल पाटील यांची उपस्थिती. पारनेर, शिवराय न्यूज, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. पारनेर शहरात बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र गौरव रथयात्रा मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे. सायंकाळी चार वाजता हॉटेल ऋषिकेश येथून रथयात्रेला सुरुवात होणार असून यामध्ये विविध सामाजिक व राजकीय घडामोडींवर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. या रथयात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माननीय नामदार माणिकराव कोकाटे, अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नामदार नरहरी झिरवळ, माजी मंत्री आमदार अनिल पाटील हे मान्यवर नेते पारनेरमध्ये उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची सांगता लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय पारनेर येथे होणार असून मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन आमदार काशीनाथ दाते सर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. प्रतिनिधी, शिवराय न्यूज.
नमस्कार. प्रथम महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्या दिनांक तीस एप्रिल रोजी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा ही संपूर्ण नाशिक विभागामधून प्रवास करत पारनेर या ठिकाणी उद्या सायंकाळी पाच वाजता पोहोचत आहे. या रथयात्रेबरोबर या राज्याचे कृषीमंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, त्याचप्रमाणे मंत्री माननीय नामदार नरहरी झिरवळ साहेब, त्याचप्रमाणे माजी मंत्री अनिल पाटील साहेब आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेसचे पाचही जिल्ह्यातले मान्यवर पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून तालुक्यात मतदारसंघातील पारनेर नगर मतदारसंघातील सर्व जनतेला या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की सदर रथ रथयात्रेचा सांगतेचा कार्यक्रम आणि सवाद्य मिरवणूक हा कार्यक्रम पारनेर या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय इथे होणार आहे. तरी तालुक्यातल्या सर्व जनतेनं मोठ्या संख्येनं त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं.